नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
यंदा दूधगंगा नदीला मुबलक पाणी असून सुद्धा बोरगाव शहरात गेल्या अकरा दिवसापासून पाणीपुरवठा बंद आहे. या बंद असलेल्या पाणीपुरवठ्यामुळे नागरिकांना त्रास होत असून याकडे नगरपंचायत अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते अनिल गुरव यांनी केला. आज बोरगाव येथे आयोजित पत्रकार बैठकीत माहिती देताना ते म्हणाले, बोरगाव शहर हे मोठे शहर आहे. निपाणी तालुक्यातील महत्त्वाचे शहर म्हणून या शहराकडे पाहिले जात आहे. नगरपंचायत असलेल्या या शहरात अनेक समस्या आहेत, पण या समस्यांकडे लोकप्रतिनिधी, नेते, पुढारी, शासकीय अधिकारी दुर्लक्ष करीत आहेत. गेल्या अनेक दिवसापासून शहरास पाणी समस्या भेडसावत आहे, पण या समस्याकडे मुख्याधिकारी दुर्लक्ष केल्याचे नागरिकांमधून बोलले जात असले तरी नगरपंचायत मुख्याधिकारी यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. यामुळे महिलांना त्रास होत आहे. पारंपरिक सण साजरा करतानाही पाणी पुरवठ्याची अडचण येत आहे, हे नागरिकांना दिसून येत आहे. मात्र लोकप्रतिनिधी, नेते, पुढारी, अधिकाऱ्यांना का दिसत नाहीत असा सवालही त्यांनी व्यक्त केला. कर्नाटक महाराष्ट्राचे प्रमुख शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बोरगाव शहराची महत्त्वाची समस्या म्हणजे सर्कल रुंदीकरण. अनेक वर्षापासून या रुंदीकरणाचे भिजत घोंगडे आहे. कोणीच या सर्कल रुंदीकरणाकडे लक्ष देत नाही. खड्ड्यातूनच शहरात आगमन होत आहे. शहर रुंदीकरण होत नसल्याने वाहनधारक, प्रवाशांना, विद्यार्थी, कामगार वर्गाला त्रास होत आहे. रुंदीकरण होत नसून यामागील गौडबंगाल काय असाही सवाल त्यांनी व्यक्त केलाय. ऐतिहासिक तलाव असलेल्या मल्लय्या तलावाच्या सुशोभीकरणासही करण्याकडे नगरपंचायतीचे दुर्लक्ष आहे. चिलकादेवी पाणी योजना राबवण्यात आली, पण या पाणी योजनेतून तलावाच्या गळतीला सुरुवात झाली आहे. याबाबत आपण अनेक वेळा कळवूनही शासकीय अधिकारी याकडे दुर्लक्ष केले आहेत. कर्नाटक विकास ग्रामीण बँक जवळील असलेल्या शौचालयास दुर्गंधी पसरली आहे. याकडे कुणाचे लक्ष नाही. अनेक मूलभूत समस्या आहेत, याकडे अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केले आहे. लोकप्रतिनिधींसह गावचे नेते, पुढाऱ्यांचेही शहराकडे लक्ष नसल्याने शासकीय अधिकारीच गावचे कारभारी बनल्याचे दिसून येत आहे. शहरवासियांना मुबलक पाणी उपलब्ध व्हावे यासाठी कोट्यवधी निधी खर्च करून अमृत दोन पाणी योजना राबवण्यात आली आहे. मात्र या योजनेतून शहरात मोठे खड्डे पडले आहेत. खड्डे बुजण्याकडे कोणाचे लक्ष नाही. शेतकरी वर्गाला त्रास होत आहे. शहराकडे कुणाचेच लक्ष नसल्याने नागरिकातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या समस्यांकडे लक्ष देऊन पाणी व्यवस्थ पाणी समस्या त्वरित मिटवाव्यात अशी मागणी शेवटी अनिल गुरव यांनी केली आहे. या पाणी समस्याबाबत नगरपंचायत मुख्याधिकारी तोडकर यांना विचारले असता ते बेजबाबदारपणे उत्तर देत असल्याचेही अनिल गुरव यांनी सांगितले. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
हॅलो, बोरगाव हे निपाणी मतदारसंघातला दोन नंबर मोठं गाव आहे.
ह्या वर्षी एवढा पावसाळा होऊन आज अकरावा काय बारावा दिवस गावात पाणी नाही. आज वटपौर्णिमा, लोक बायका वटपौर्णिमेला पूजेला जायचं काय पाणी भरायचं असं चलबिचल बायकांचं झालेलं आहे. इकडे ह्या इरिगेशन डिपार्टमेंटकडं चीफ ऑफिसरचं अजिबात लक्षच नाही. विचारल्यावर आज येतंय उद्या येतंय, आज ते तसं झालंय असं झालंय सांगतच आलाय. पाण्याचं हे समस्या झालं. परवा तुम्ही बोरगावात पाईपलाईन केला, ते पाईपलाईनवर नवीन पाईपलाईन जेसीबीने उकरून पाईप घातलाय, त्याच्यावर रूळ तर फिरवायचं, एक बाजू खड्डा एक बाजू टेक होऊन लोकांनी येण्या जाण्याचा त्रास व्हायला लागलाय, त्याच्याकडे कुणाचं लक्ष नाही. बोरगावात एंट्री करताना दोन्ही रस्त्या रस्त्याकडे कुणाचं लक्ष आहे का बघा. सर्कल बघा, आज सर्कल करा तर कुणाचंही लक्ष नाही. खरं म्हणजे आमचं सर्कल असं पाहिजे होतं की बेळगाव जिल्ह्यातलं एक मोठं हे आहे, रहदारीचं गाव आहे निपाणी तालुक्यात, त्या सर्कलकडे कुणाचंच लक्ष नाही, खड्ड्याचं साम्राज्य झालेलं आहे. हा दुभाजन रस्ता बाबा के बी धरून सर्कलपर्यंत, लाकूड वरकार धरून सर्कलपर्यंत, कुरुंदाड रोड माशानभूमी धरून सर्कलपर्यंत, असं तुम्ही दोबाजी रस्ता करायला पाहिजे होता. गळत का बिळत का गाव सदलगा बघा गाव काय सुधारणा झालंय, आमच्या गावात का होत नाही? काय वाली कोण आहेत का नाही गावाला? हं? आणि आमच्या खंडोबा देवस्थान जवळचं एक तलाव आहे, त्या तलावामध्ये चिलकादेवी पाईपलाईन तलावामधनच नेल्या, तेव्हापासून तलावाला गल गळतीच आहे. त्या गळतीकडे कुणाचंही लक्ष नाही, तलावामध्ये पाणीच टिकत नाही. पावसाळा झाला, पावसाळ्यात पाणी भरलं, आठ दिवसात तलाव रिकाम होतोय. गावात ते नावाजलेलं ठराविक तलाव आहे, तलावाकडे तर तुम्ही लक्ष द्या. हं? चीफ ऑफिसर कुठेही गावात फेरीच मारत नाही, काय गावात कुठं काय चाललंय काय नाही, येतोय ऑफिसला, ऑफिसमध्ये जायचं उठून जायचं, असं असतंय काय कुठं?
तुमचं नाव साहेब?
उमेश गुरव.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.